Friend, good morning. मी आज बटाट्याची पुरी बनवत आहे आहे. मी त्यासाठी तुम्हाला काय करते बघा. हे आहे भीम. मला मला शक्ती भेटते.
हो का?
बटर केलं, मग ओनियन केलं, मग हे केलं भाजी.
हां.
हे हे केलं, हे केलं.
हे काय आहे?
आ?
हे काय आहे? हे हे काय आहे आई?
हे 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 मॅगी मसाला केला. चला आपण बनवूया भाजी. आता कापायचं चाकू, हात दाबायचं का?
नाही.
मी
काय होतं चाकूला हात लावल्यावर?
कापतो. तुझं बघू कापला का?
हो, आईला बाऊ झाला, हे बघ.
हा.
हो.
बटाटा काय झाला आणि ओनियन कट करायचं.
ओके.
आता ओनियन गेली झालं. ही आई माझी पॅनमध्ये भाजी मोडणार. तू सांग ना, मी तू तू तसं तसं करा तू.
ओके, तू सांग, मी करते. रुचू.
ते टाक.
बर, बस का?
हा.
ओके ओके.
हे टाक.
आत ओके. ओके, आता काय टाकू आई?
हे.
काय टाकू?
हे.
ओनियन टाकू?
हा.
ओके. आता काय करू आई? आता काय टाकू चिऊ?
गार्लिक पेस्ट टाक.
ओके. आता काय टाकू चिऊ?
हे हळद टाक आई.
ओके.
मी देते.
आता चिऊ काय टाकायचं?
हं. हे बीन्स.
ओके, बीन्स टाकते. हे टाकले बीन्स.
टाकली.
ओके, त्यानंतर त्यानंतर काय टाकायचं?
हे.
काय टाकायचं?
हे हे टाक.
हे काय आहे?
बटाटा.
बटाटा टाकू?
हा.
ओके.
हे बघ.
दे.
हे बघ.
आता काय टाकू?
मॅगी मसाला.
Okay baby. आणि चिऊच्या आवडीचा मॅगी मसाला. चिऊने किती छान भाजी बनवली ना. चिऊला ना मिरची अजिबात जमत नाही, आवडतच नाही तिला. तिखट लागलेली भाजी ती खातच नाही, त्यामुळे तिला फक्त आणि फक्त मॅगी मसाला टाकूनच भाजी करावं लागतं. मग ती खिचडीमध्ये असो किंवा भाजीमध्ये असो, फक्त आणि फक्त ती मॅगी मसालाच यूज करते. ओके, आता काय टाकायचं?
मीठ.
किती टाकू?
थोडंसं मीठ टाक.
ओके. आणि हे चिमूटभर मीठ.
आई रोज सारखं टाकीस काय?
यम्मी यम्मी लागेल, साखर लागेल.
हा,
ओके, टाकते हा. आणि चिऊला वाटतं का भाजी तिखट लागेल म्हणून ती थोडीशी साखर टाक म्हणते.
तर भाजी खूप यम्मी होईल.
हो का? आता भाजी खूप यम्मी होणार आहे चिऊची.
हा दे. आई सांबार टाक बरं.
ओके, टाकू का सांबार आता?
हा
हां. आणि चिऊची भाजी होत आली, वरून तिला मी सांबार टाकून देणार आहे. छान, तिला खूप आवडतं आणि तिला पोळीमध्ये सुद्धा सांबार खूप आवडतं बरं का. आणि ही चिऊची भाजी आता छान होत आलेली आहे.
आई आता टाकून तो.
झाकून ठेवू का? ओके,
ही मी पुरी होते खातो.
बरं बरं. कोणासाठी बनवतेस?
फ्रेंडसाठी बनवते मग.
हो, तू बसलाय नाही बघ, कसं बसलं, त्याला भूक लागली गो. कर छान हा पोळी कर.
हा,
कशी करते? हां,
असं
ओके. कसं?
असं
हां, मग मग कसं करायचं?
असं असं.
हां, करा, ठेवा, कर.
आणि पुरी मी तयार झाली, मोठी झाली, आता मी करते. आयडिया
हां, काय करणार आता?
It's
तशी पोळी करणार तू?
हम्म
पाहू. वाव, छान छान पोळी तयार झाली चिऊ. कसं झाली ती? सर्कल सारखी. कशी? सर्कल.
माझी पुरी झाली.
वाव, किती छान केली ग.
मी काय हे पहा माझं दीदी, मम्मा झालं दीदी.
झालं रेडी. वाव, हे कशी पोळी बनवली ग?
हा
हां हां, हे स्क्वेअर.
केल
वाव, ही ही
सर्कल.
सर्कल. वाव. कसली आहे?
ट्रँगल.
ट्रायंगल. वाव. ही रेक्टँगल.
रेक्टँगल.
वाव. आता तू कोणाला देणार आहे मम्मम ग?
चामिंदा.
स्वामींना. चला.
I love you, mommy.
स्वामींना मम्मम देऊ. चला चलो.
Oh my god.
Wow! सुबे स्वामी दे.
स्वामींना पाणी दे ना प्यायला.
देवा शांत देवा.
Oh my god.
Shri Swami Samarth.
Thank you.
Wow.
Goodbye.